नमस्कार. आज आपण एका अ, खूप वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक विधान आहे जे एकोणीसशे त्रेपन्न मधलं आहे.
अगदी. बीबीसीला त्यांनी एक मुलाखत दिली होती, अत्यंत दुर्मिळ आहे ती, आणि त्यात ते म्हणाले होते की भारतात लोकशाही टिकणार नाही.
बरोबर. आणि हे विधान ऐकून, म्हणजे ज्यांनी भारतीय राज्य घटना घडवली त्यांच्याकडूनच हे ऐकल्यावर खरंच धक्का बसतो.
हो ना. विशेषतः एकोणीसशे त्रेपन्न साली, म्हणजे देश नुकताच स्वतंत्र झाला होता, पहिल्या निवडणुका झाल्या होत्या.
एक नवी उमेद होती सगळीकडे. अशा वेळेस त्यांच्या मनात ही शंका का आली असेल, हा प्रश्न महत्वाचा आहे.
बरोबर. तर चला, याच विधानावर आणि त्याच्या मागच्या संभाव्य कारणांवर आज आपण जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
म्हणजे त्यांचं एक म्हणणं नेहमी असायचं की राजकीय स्वातंत्र्यासोबत सामाजिक आणि आर्थिक समता नसेल तर लोकशाही
तर ती खरी लोकशाही नाही.
अगदी. मग एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांना असं काय दिसत होतं ज्यामुळे त्यांना हा धोका वाटला असेल?
हं. जाणकारांच्या मते किंवा विश्लेषणांनुसार पाहिलं तर काही प्रमुख कारणं दिसतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीव्यवस्था.
अच्छा.
समाजात जी खोलवर रुजलेली होती आणि आहे.
हं.
बाबासाहेबांना वाटत होतं की जोपर्यंत ही जन्मावर आधारित उच्चनीचता आहे
तोपर्यंत समानता कशी येणार?
अगदी. एक व्यक्ती एक मत हे तर आलं, पण एक मूल्य ते कसे येणार? राजकीय समानता दिली तरी सामाजिक विषमतेमुळे सगळं पोकळ ठरेल, ही भीती होती त्यांना.
म्हणजे फक्त कागदावर कायदे करून किंवा संविधानात लिहून भागत नाही, लोकांची मानसिकता बदलणं महत्वाचं आहे, हाच मुद्दा ना?
हो, अगदी तोच. आणि यालाच जोडून दुसरा मुद्दा येतो, तो म्हणजे सामाजिक लोकशाहीचा अभाव.
सामाजिक लोकशाही म्हणजे काय नेमकं?
म्हणजे राजकीय लोकशाही यशस्वी व्हायची असेल तर समाजात स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य रुजायला हवीत. ती लोकांच्या जगण्याचा भाग बनायला हवीत.
अच्छा.
केवळ निवडणुकीपुरतं नाही, तर समाजातल्या सगळ्या स्तरांवर, सगळ्या व्यवहारांमध्येही मूल्य दिसली पाहिजेत. त्यांना पन्नास त्रेपन्नच्या भारतात याची कमी दिसत असावी. संसाधनांचं वाटप, संधी मिळणं यात विषमता होती.
बरोबर. म्हणजे निवडणुका होणं म्हणजे लोकशाही नव्हे, हे आजही तितकंच खरंय. आणि तिसरा एक मुद्दा पण येतो चर्चेत, व्यक्तिपूजा.
हो हो हिरो वर्शिप. हा तर त्यांनी फार पूर्वीपासून धोक्याचा इशारा दिलेला मुद्दा आहे.
अगदी. घटना समितीतल्या शेवटच्या भाषणात पण उल्लेख आहे याचा.
बरोबर. लोकशाहीमध्ये नेत्यांवर असा आंधळा विश्वास ठेवणं, त्यांना देवासारखं मानणं हे खूप घातक आहे.
का? म्हणजे काय होतं त्यामुळे?
त्यामुळे होतं काय की चिकित्सा करण्याची किंवा प्रश्न विचारण्याची, जाब विचारण्याची वृत्तीच निघून जाते. लोक फक्त अनुयायी बनतात.
आणि मग नेते काय वाटेल ते करू शकतात.
अगदी. हुकुमशाहीकडे जाण्याचा तो एक मार्ग असू शकतो.
कदाचित एकोणीसशे पन्नासच्या दशकात काही मोठ्या नेत्यांबद्दल जो प्रचंड आदर होता, त्यात त्यांना ही व्यक्तिपूजेची लक्षणं दिसत असावेत.
म्हणजे थोडक्यात जातीव्यवस्था, सामाजिक आणि आर्थिक पातळीवरची विषमता आणि व्यक्तिपूजेचा धोका या कारणांमुळे बाबासाहेबांना नाईन्टीन फिफ्टी थ्रीमध्ये वाटलं असेल की लोकशाही टिकणं कठीण आहे.
हो, हे त्यांचं विश्लेषण होतं किंवा त्यांची चिंता होती म्हणूया. ही निव्वळ निराशा नव्हती, तर एक प्रकारचा इशारा होता.
सावधगिरीचा इशारा.
हो, की लोकशाही फक्त शासन प्रणाली नाहीये, ती एक जीवन पद्धती आहे. ती रुजवावी लागते, जपावी लागते, त्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात.
खरंय. आणि आज इतक्या वर्षांनी सुद्धा आपण पाहतो की त्यांनी व्यक्त केलेली चिंता ती कुठेतरी आपल्याला विचार करायला लावते.
नक्कीच. लोकशाही मूल्य समाजात किती खोलवर रुजली आहेत, विषमता कमी झाली आहे का, आपण चिकित्सेला वाव देतो का, हे प्रश्न आजही महत्वाचे आहेत.
बाबासाहेबांचं ते विधान आपल्याला एक आरसा दाखवतं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी आत्मपरीक्षण करायला लावणारं विधान आहे ते.
आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार सोडून जाऊया. बाबासाहेबांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जी चिंता व्यक्त केली त्यात आपण चर्चा केलेल्या कारणांव्यतिरिक्त आणखी काही पैलू असू शकतील का, ज्याचा उल्लेख कदाचित त्या मुलाखतीच्या उपलब्ध भागात नसेल?
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न पासून आजपर्यंत काय बदललंय, बाबासाहेबांची चिंता कितपत खरी ठरलीय असं आजच्या परिस्थितीत वाटतं, यावर विचार करायला हरकत नाही.